मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात शिवसेना कोपरी विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री दहीहंडी उत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं या दहीहंडीचं हे तिसरं वर्ष असून ठाणे, मुंबई तसंच महाराष्ट्रातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. या दहीहंडी सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित गोविंदा पथकांशी संवाद साधला. या दहीहंडी उत्सवात मुंबई ठाण्यासाठी एक दहीहंडी, महिलांसाठी दहीहंडी आणि कोपरीकरांसाठी एक हंडी अशा तीन हंड्या उभारण्यात आल्या होत्या. 8 थरांसाठी 21 हजारांचं रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह, तर 7 थरांसाठी 11,000 रुपये, 6 थरांसाठी 6,000, 5 थरांसाठी 5,000 आणि 4 थरांसाठी 3,000 अशा एकूण 1,11,111 रुपयांची रोख पारितोषिकं ठेवण्यात आली होती. प्रथम पारितोषिक कोपरी विभागातील मी कोपरीकर या गोविंदा पथकानं 8 थर लावून हंडी फोडली, तर कोपरी विभागातील महिलांची हंडी शिवतेज महिला गोविंदा पथकानं फोडली. मुंबईकरांसाठी असलेली हंडी प्रेमनगर गोविंदा पथक चुनाभट्टी या पथकानं फोडली, तर अनेक गोविंदा पथकानं उपस्थित राहून 5 थर, 6 थर, 7 थर, 8 थर आणि 9 थर लावत मनोरे रचले. यावेळी गोविंदांचा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील, शर्मिला गायकवाड, कोपरी संघटक रमाकांत पाटील तसंच युवासेनेचे इतर पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री दहीहंडी उत्सव 2024 हा मुख्यमंत्री दहीहंडीचा ठाणे पूर्व अष्टविनायक चौकात तिसरा वर्ष आहे आणि दिवसादिवस या दहीहंडीला लोकांचा उत्साह, गर्दी एवढा वाढत चाललेला आहे. लोक लांबून लांबून मुंबईवरून पण आता ठाणे कोपरी इथे यायला लागले आणि इथे येऊन चांगल्या रीतीने ते साजरा करतायत. आमचा जे पण शिवसेना कोपरी विभाग आहे त्यांच्यातर्फे एकदम नियोजित कार्यक्रम असतो. लोकांना कमीत कमी त्रास होईल आम्ही काळजी घेतो आहे. आता मुख्यमंत्री साहेब स्वतः इथे येऊन गेलेले आहेत आणि दरवर्षी या उत्सवाला मुख्यमंत्री स्वतः येऊन सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत आणि देवीचरणी हेच प्रार्थना आहे की हे दहीहंडी उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा करत आहे. धन्यवाद.